हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर मी आहे शुभांगी. तर तुमच्या सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे स्वप्नपरी. तर आम्ही काल अचानक कोल्हापूरला आलो आहे, आमच्या नं माझ्या नंदुबाईंचं घराची वास्तुशांती असल्यामुळे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप न करता. तर या आहेत माझ्या नंदुबाई आणि बघू शकता किती छान पद्धतीने अशा मस्त तयार झाल्या आहेत.
आमच्या कोल्हापूर भागामध्ये वास्तुशांती असेल तर अशा पद्धतीने सुवासिनी सांगितल्या जातात आणि एका जिथं पाणी असते त्या ठिकाणाहून अशा पद्धतीने घागरी भरून आणल्या जातात. तर इकडे पाच सुवासिनीसुद्धा सांगितल्या होत्या आणि ते त्या आता पूजा करून घागरी भरून घेऊन येणार होत्या. तर इकडे आमचे दादा त्यांच्या घरातला जो मेन कुलदैवत आहे तो अशा पद्धतीने सुपात घेऊन उभे होते. आमच्याकडे अशी रीत आहे. तर साईडला सुद्धा तो दादा तोरण घेऊन उभा होता.
ते करा जाऊ की घागरी पुजतेला तिथं ते करा जाऊ की घागरी पुजतेला.
तुम्ही टोपी घ्या की तुम्हाला एक गांधी टोपी.
टोपी आणायलाच गेलो मी.
काढायला चालतंय की. घ्यायच्या का?
तर आता इथे गृहप्रवेश करत होते. माझी नंदुबाई यांच्या डोक्यावर सुद्धा घागर होती आणि दादांच्या हातामध्ये देव होते. आता इथे त्यांची पूजा करून घेत आहेत. त्यांना आरती करून आता आतमध्ये घेतलं जाणार, म्हणजेच गृहप्रवेश करणार.
तर त्यानंतर इकडे बघू शकता भटजी आले होते सकाळी लवकर, त्यांनी इथे अशा पद्धतीने पूजासुद्धा मांडून घेतली होती. तर इकडे त्यांनी आपले नवग्रहांची पूजासुद्धा मांडली होती आणि साईडला चौरंगसुद्धा मांडला होता. त्यावर आता त्यांच्या कुलदेवाची पूजा करून घेणार होते. आणि इथे असे दोन कलशसुद्धा त्यांनी मांडले होते होमच्या साईडलाच. तर अशा पद्धतीने त्यांनी पूजासुद्धा मांडून घेतली होती.
करी तथा हा आयान्तु मम दुरितक्षयकारकाः गंगे च यमुने चैव नर्मदे सिंधु गोदावरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. आता दुर्वा चांगल्या भरपूर आहेत की, मगाशी लोक आलेच नाहीत आपल्याला. हे घ्या, बेलाचं पान पहिले ठेवा. त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रिधायुधम त्रिजन्म पाप संहारम एक बिलवम शिवार्पणमस्तु. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय श्री महादेवाय ते नमो नमः. बिल्वपत्रं समर्पयामि. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिधायुधं त्रिजन्म पाप संहारम एक बिल्वम गणपतीला घाला. शिवपुत्रार्पणमस्तु. महागणपती देवताभ्यो नमो नमः. दुर्वांकुरं समर्पयामि पूजार्थे. बिल्वपत्रं समर्पयामि पूजार्थे. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. हे आता पिता प्रपिता असं ठेवायची फुलं. पिता प्रपिता पिता महानां सर्व आपल्याकडे करून करून फुलं ठेवावी ठेवावी. पिता प्रपिता पिता महानां सर्वोपचारार्थे ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. यज्ञपत्रं समर्पयामि. आथ मा मातृका देवताभ्यो नमो नमः. सर्वोपचारार्थे मातृका देवताभ्यो नमः. गौरी पद्मा
हम्म.
पळी कुठे गेली तुपाची?
पळी आहे हे बघा.
द्या ते.
अजून जरा तूप भरा.
असं तुपाच माझ्याकडे द्या, मी घालतो.
हे बघ तिथं तिथं आहे.
मोहनम. हे आहेर घेऊन आलाय तुम्ही, जेवला का नाही अजून?
आता परत इकडे.
पर्युक्षणम अग्निनारायण देवताभ्यो नमः. पर्युक्षणम पर्युक्षणम पर्युक्षणम. काडेपेटी तेवढी आणून द्या म्हणावं. अग्निनारायण देवताभ्यो नमः. मॅडम काडेपेटी घ्या, त्या ह्याला लावा, कापराला.
थांबा एक मिनिट. हे ह्याच्यावर.
हे घ्या, धरा. अग्निवर धरा. अग्निनारायण देवताभ्यो नमः. आच्छादनम. आता तिथे एक उचला, पलीकडल्या बाजूला पाच ठिकाणी हळदीने पाच ठिकाणी कुंकू लावा. ते टाकून द्या, काम झालं ते.
इथं लावू काय?
हा.
एवढं लागणार आहे,
लागणार
एवढं सगळं लागणार काय?
वर पत्रा ट्यूब आहे, हे फक्त एकदा त्याचा आणि हे काय कधी येणार?
दुसरं मुलगा मुलगा लहान आहे, मुलगीच आहे ही मुलगी काय?
नाही, मुलगी मुलीच आहे, दोन दोन मुलीच आहेत. नाही नाही, लहान आहे याच्यापेक्षा.
होईल की मुलगा आता काय आता काय म्हातारा झाल्या दोघं
आता हे चालू झाली.
एक पंधरा वीस मिनिट
जण.
पंधरा वीस मिनिटं थांबा. ठीक आहे.
काय
त्यांना सुवासनी वाढायची आहे.
उजव्या हातात तुपाची पळी घ्यायची
तुम्ही हात
आणि पळी भरून तूप त्या अग्नीवर घालायचं. स्वाहा म्हणलं की घालायचं. नाही, मी हे घातलं की तुम्ही घालायचं. श्री गणेशाय नमः.
आणि ते घाला महाराज तुम्ही.
नैवेद्य दोघं मिळून झालं की ते सफाई पूजितो यशुरासुरे सर्व विघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः स्वाहा.
इकडे आहे इकडे.
घाला. स्वाहा म्हणलं की घालायचं. तुमचं मालक कुठे आहे? कशावरनं आधी सिद्ध आहुती कमी पडलेला कोणाला विचारायचं?
चल हा
तुम्ही मागे सरकून बसला,
मी घेतोय माळ माझ्या हात.
माळ लागत नाही. नऊ ग्रह घ्यायचे आहेत नऊ नऊ फक्त. तुम्ही आता म्हणजे हे झाल्यानंतर पाच मिनिटांनी चार आहुती घालून तुम्ही गेला. दोघांनी नेऊन क्षेत्रपाळ त्यांनी नेऊन ठेवला, त्यांनी दक्षिणा द्यायची असते, त्याच्याशिवाय तुमचं कल्याण होत नाही.
हां
थांबा, ते होऊ दे तिकडे. ललाटे कशाला कशाला स्कंदे, दक्षिण स्कंदे उजवा खांदा,
हां
वामस्कंदे डावा खांदा,
हां थांब थांब. हां बरोबर.
बिंबी नाभो. लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः. गंधाक्षर पुष्पधूपदीप नैवेद्यं समर्पयामि. पाणी पण तेवढं नैवेद्य टाका.
सगळा नैवेद्य देवासनी दाखव.
ते दोन्ही नैवेद्य तेवढं पाणी ठेवा त्याच्यामध्ये.
आहेत का तिकडे?
हा, त्या दोन्ही भूतीनं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा.
इकडे किचन कट्ट्यावर अशा पद्धतीने ज्या सुवासिनीने आणलेल्या घागरी होत्या त्यांचीसुद्धा पूजा केली होती आणि दूधसुद्धा उतू घालवलं होतं. तर इथे किचनवर बघू शकता गॅसचीसुद्धा पूजा करून घेतली होती. त्यानंतर इकडे जेवण्यासाठी पंक्तीसुद्धा बसवत होत्या आणि इकडे पंक्तीसुद्धा आता जेवायला वाढायला सुरुवात होती. तर आम्हीसुद्धा आता जेवायला बसलो होतो. तर हे आमच्या गावाकडून आलेले आमच्या आत्या, आत्यांची मुलगी, तर मा आमचे सासूबाई वगैरे अशा होत्या. आणि जेवणात मस्त असं होतं गुलकंद, श्रीखंड, पुरी, कोशिंबीर, भजी, त्यानंतर मटर पनीरची भाजी आणि शेवग्याच्या शेंगेची आमटी, वरण भात आणि मसाले भातसुद्धा होता. तर अशा पद्धतीने मस्त असं जेवणसुद्धा होतं.
आम्ही ताईला आमच्या फ्रीज गिफ्ट केला होता माहेरहून. तर इथे फ्रीजसुद्धा गिफ्ट केलेला, आता त्याचं ओपनिंगसुद्धा सुरू होतं. तर आता नवीन फ्रीजची पूजासुद्धा करून घेणार होते. तर हा टेबलसुद्धा आमच्या ताईला गिफ्टमध्येच आला होता. तर इकडे आता नवीन फ्रीजची पूजासुद्धा करून घेत आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.